बाजारपेक्षाही भारी आज मी मिसळ पाव तुम्हाला घरीच करून दाखवणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. इथे मोठ घ्यायची आपल्याला, त्याला पाण्यामध्ये भिजवायचं पाच ते सहा तास, नंतर चाळणीमध्ये काढून रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आता एका कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं आपल्याला कमीच घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी टाकायचं. जिरं मोहरी झाली की लगेच त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पानं टाकल्यामुळे अतिशय टेस्ट अतिशय सुंदर येते कडधान्याला, म्हणून थोडी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि कांदा टाकायचा एक चिरेला बारीक चिरून टाकायचा. आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकायची आपल्याला, ते सुद्धा कांद्यामध्ये चांगली होऊ द्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, बाकी काही टाकायचं नाही. नंतर मोठ टाकायची. मोठ आपल्याला चांगली दोन मिनटं परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आता इथेच मीठ मी थोडं जास्त वापरलेलं आहे, नंतर आपल्याला थोडं वापरायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे शिजवायला. आता कुकरमध्येच लावलेली आहे, त्यामुळे अंदाजीने आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं. मोठच्या वर थोडं पाणी असायला हवं आणि कुकरचं झाकण लावायचं. लगेच एक शिट्टी होऊ द्यायची. एक शिट्टी झाल्यावर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता त्याच्यासाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा, मसाला अतिशय सिंपल पद्धतीने आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये काप केलेले खोबऱ्याचे काप आपल्याला टाकायचे. तुम्ही खोबऱ्याचा किससुद्धा इथे वापरू शकता. जास्त घेतलेले नाही, पाववाटीच घेतलेले आहे. आणि थोडेसे काळसरच होऊ द्यायचे, लालसर काळसर असे डार्क झाले तरी चालेल. आणि नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. नंतर त्याच तेलामध्ये आपल्याला थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा असा मोठा कांदा घेतलेला आहे आणि त्याला उभा चिरायचा, ते परतून घ्यायचे आहे. लगेच त्यामध्ये आपल्याला टमाटरसुद्धा टाकायचा आहे. कांद्यामध्येच टमाटर थोडा होऊ द्यायचा. थोडा टमाटर नरम झाला का लगेच गॅस बंद करायचं. आता थंड झालेले खोबरा किस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरवर आणि त्याच याच्यामध्ये आपल्याला टमाटर आणि कांदा तो सुद्धा आपल्याला त्याचमध्ये टाकायचा आहे आणि परत आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. इथे आता आपला मसाला तयार झालेला आहे. सिंपल पद्धतीने मसाला आहे.
आता कुकरसुद्धा आपला थंड झाला आणि झाकण काढलेलं आहे. बघते तर काय आपले मोठसुद्धा छान शिजले आहे. आता त्याच कढईमध्ये आता थोडं तेल घ्यायचं, तेल थोडं जास्त घ्यायचं इथे, किंवा तुम्ही याच्यापेक्षाही जास्त तेल घेऊ शकता. जर तुम्हाला खूप तर्रीदार पाहिजे असेल मिसळ तर तुम्ही जास्त तेलाचा वापर करू शकता. नंतर वाटलेला आपल्याला मसाला टाकायचा आहे आणि तो मसाला आपल्याला तेलावर चांगला होऊ द्यायचा. गॅस मात्र मध्यम ठेवायचं, नाहीतर काय होईल, जळून जाईल. आणि त्यामध्येच आपल्याला काश्मीरी तिखट मी इथे वापर करणार आहे. तुमच्याकडे जर बेडगी तिखट असेल बेड ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण मी काश्मीरी तिखट इथे वापरलेलं आहे. आणि खूपच तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये साधंसुद्धा तिखट टाकू शकता, पण मुलांसाठी थोडंसं कमीच तिखट असलेलं बरं. नंतर त्यामध्ये आपल्याला मोठ टाकायची आहे. पूर्ण आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आपण आधीच मीठ टाकलेलं जास्त होतं तर त्यामुळे मी थोडं मिठाचा वापर केलेला आहे. आणि पाणी टाकायचं. आता आपल्याला लागेल तसं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. पाण्याचं प्रमाण तसं पातळच असतं. आणि चवीनुसार थोडासा गूळ टाकायचा. गुळाने टेस्ट अतिशय सुंदर येते मटकीला आणि गुळचट लागते, तिखट गुळचट अशी ही मटकी आपल्याला लागते. आणि पाच ते सहा मिनटं आपल्याला उकळू द्यायचं, मध्यम आचेवर उकळू द्यायचं आहे. बघा किती लवकर झालेली आहे आणि त्याचा कलर तरी बघा किती सुंदर आलेला आहे. अशी आपल्याला मिसळ करायची आहे. आता निर्लेपच्या तव्यावर आपल्याला बटर लावायचं आहे. आता इथे मी पावसुद्धा भाजून घेणार आहे. तुम्हाला जर पाव भाजून घ्यायचे नसेल तर तुम्ही तसे साधे पाव घेऊनसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण थोडेसे भाजले ना बटरवर तर अतिशय सुंदर लागतात. म्हणून थोडंसं बटर लावून दोन्ही साईडने मी छान असं भाजून घेणार आहे. आता आपली पावसुद्धा छान भाजून झालेली आहे आणि एका प्लेटमध्ये आता सर्व करत आहे. आणि एका वाटीमध्ये आपली मिसळ टाकायची आणि त्याच्यावर आपली तर्री टाकायची. नंतर त्यावर आपल्याला काय टाकायचं आहे, फलाहारी चिवडा टाकायचा. कोणी बटाट्याची भाजीसुद्धा करतात ते पण टाकतात त्यामध्ये, परंतु मी काही केली नाही. आणि वरून कांदा आणि थोडंसं कोथिंबीर. आजची मिसळपाव मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने सांगितलेली आहे, नक्की तुम्ही करून बघा, खूप छान झालेली आहे. आणि सोबत तर्री द्यायची आणि परत मोठ द्यायचा आणि सोबत लिंबू. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सर्च करा आणि एक सबस्क्राईब करा.